मित्रांनो, आजच्या विषयाचं नाव आहे हास्य संजीवनीमुळे व्यायामाचे फायदेही होतात. काय ते बघूया. खरं तर ज्या व्यक्तीच्या जीवनात विनोदाला स्थान नाही त्याला दुःखी करण्यासाठी कोणतेही प्रयत्न करावे लागत नाहीत. <laughs> तो प्रयत्न न करताच सतत दुःखी राहतो. बापरे. पुढे बघूया मित्रांनो. मानवी शरीर हे खरं तर एखाद्या प्रयोगशाळेप्रमाणे आहे, ज्यामध्ये प्रत्येक क्षणी जैव रासायनिक आणि विद्युत चुंबकीय परिवर्तन होत असतात. या वेगवेगळ्या परिवर्तनामुळे मनुष्य आनंद किंवा दुःखाचा अनुभव घेत असतो. त्यामध्ये मनाची भूमिका निर्णायक असते. आपल्या मनोदशेनुसार आपल्या शरीराची जीव रासायनिक संरचना प्रभावित होते. सकारात्मक मनोदशेचा चांगला आणि नकारात्मक मनोदशेचा वाईट परिणाम आपल्या शरीराच्या जैव रासायनिक संरचनेवर होतो. हसणे ही एक अशी प्रक्रिया आहे जी मानवी शरीरावर सकारात्मक परिणाम करते, कारण हसण्याच्या प्रक्रियेमध्ये मनाची भूमिका गौण किंवा नगण्य असते. हसणारी व्यक्ती त्या क्षणी अमन किंवा नो थॉट स्टेट या अवस्थेत जातो, जी ध्यानाची अवस्था असते. Very good. येथे प्रश्न असा निर्माण होतो की अमनाच्या अवस्थेत हसण्याचा नकारात्मक परिणाम घडतो का? कारण स्पष्ट आहे की अमनाच्या अवस्थेत आपण सुख आणि दुःख, राग आणि द्वेष इत्यादी परस्पर विरोधी भावनांपासून पूर्ण मुक्त होतो. अशी अवस्था परमानंदाची अवस्था असते. परिणामी नकारात्मक परिणाम होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. Very good. हसण्याचा संबंध प्रसन्नतेशी आहे. जेव्हा आपण प्रसन्न असतो तेव्हाच हसतो. योग आणि हास्य काय बघूयात. योगसूत्रात महर्षी पतंजली यांनी योगाची जी परिभाषा दिली आहे त्यामध्ये योग चित्तवृत्ती निरोध अर्थात चित्तवृत्तीचा नियंत्रण म्हणजेच योग आहे.
हास्यामध्ये विशेषतः खळखळून हसणे अथवा जोरात हसणे या अवस्थेत आपण आपल्या मनाचा चंचलतेवर पूर्ण नियंत्रण मिळवू शकतो. Very good. मग ते क्षणिक का असेना, मनाच्या चंचलतेवर क्षणिक नियंत्रण ही एक अद्वितीय घटना आहे. मनुष्यासाठी त्याच्या मोकळेपणाने हसण्याचा तोंडाचा चांगला व्यायाम होतो. काय ते बघूया. हसणे हा संपूर्ण व्यायाम आहे, ज्यामुळे शरीराच्या सर्व नाड्या उघडतात. Very good. शरीराचा थकवा दूर होऊन ताजेपणा निर्माण होतो. Very good. मोकळेपणाने हसण्याने फुफ्फुस, गाल आणि तोंडाचा चांगला व्यायाम होतो. Very good. पोट आणि छातीचे स्नायू मजबूत होतात. छान. डायफ्राम मजबूत होते. तसंच यामध्ये तोंड, गाल आणि फुफ्फुसाच्या संबंधित व्याधीमध्ये उपचार करण्यास मदत मिळते. छान. हसण्यामुळे रक्तसंचाराची गती तीव्र होते. आरोग्यासाठी एक फायदेशीर स्थिती आहे. हास्य खरं तर एक इन्स्टंट योगाची अवस्था आहे. या क्षणाची जेवढी अधिक पुनरावृत्ती होईल तेवढं आपण योगमय जीवनाच्या निकट जातो. छान. हसण्यामुळे व्यायामाचे फायदेही होतात. जोरात हसण्याने आपला श्वास प्रतिक्रियेवर परिणाम होतो. म्हणून योगासन आणि प्राणायाम दोन्हीचा अभ्यास या प्रक्रियेत केला जातो. छान. हसण्यामुळे शरीरातील अतिरिक्त कॅलरीज खर्च होण्याने वजन कमी होण्यास मदत होते. संपूर्ण शरीरात रक्तप्रवाह वाढतो. विशेषतः चेहऱ्याच्या पेशीमध्ये ताजेपणा निर्माण होतो. अरे वा, चेहरा खुलतो किंवा सौंदर्य वाढतं वगैरे म्हटलं तरी चालेल. योग एक संपूर्ण उपचार पद्धती आहे. छान. हास्य ही कोणत्याही प्रकारच्या योगापेक्षा कमी नाही. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आता आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.